केव्हा उजाडता आणि केव्हा एकदा घोवाक बघतोय असा वाटाक लागला. जसा उजाडला तसा जाऊन बारियेर बसले. कसलो सो घो तो बघूया तरी. घो हाडलेल्यान बरोबर बघले तर कपाळ टोपी सदरो धोतर सगळं घातले, पण धोत्रात काय बघण्यासारख्या नाही होता. धोत्रात बघले ते मागसून सगळे तला होते, ते धोत्रातून दिसा होते. त्या मनात त्याच्या धोत्रात काय कर्म बघतलं. तो खळ्याच्या पेर इलो तो झाबाला आखांडे घातले रेडी येतात म्हणा. त्या आखांडे टळटळान पेचीतच घेऊन इलो. तर तेव्हा लक्षात दिला माझ्या ह्याने आकांडे जेव्हा टळटळावून टाकल्या तेव्हा लक्षात दिला हे तो डोको मोडको हा पुढाऱ्यान माका फसयल्या. ऐकलं म्हणा बाबाक सांगले, बाबा हो घो माका नको हा. तर म्हणजे बापू हिच्या चेडू घो नको कित्याक अरे ते बऱ्यापैकी आकांडे टाकले आणि टळटळावून पेचून तर उद्या माझा लगीन झाला का माकाय ढांगा गुटाळून खंयतरी टाकून देतो तो.
दो दोघं जण ना कर कर दोघं जण येणार आता त्यांचे बसवणार कुठे?
माका बाबा हो घो नको.
शिवसे एक शिवसेनेचे आणि भाजप शाखा लेडीज येणार.
तर आता बिचारो इलो त्याका जेवक तरी घाला. पहिले सांगल्याने हडे तडे दहा बारा येतो, खावचा असला का पन्नास जवळ जातात, पन्नास जण इले. आता दहा बारा माणसाचं जेवण पन्नास जणांका कसा पुरताला?
कोण येतात?
म्हटलं काय करा, भात म्हटलं बारको चमचो घ्या, बोट चमचो हळदी कुंकाचो, त्यांना भात वाढा आणि डाळीत म्हटलं चार कळशे पाणी होता. पन्नास माणसाची डाळ केलेली. पण परत आणखी त्याच्यात गावकार होते त्यांका ओले मिरचे जेवणाबरोबर होते, एका एकान पत्रावळ भर मिरच्यो खाल्यानी. ऐकलं ओले आणि मगे मेले जाग्यारच इरगळले. ऐकलं म्हटलं ह्यांका ओढून व्हरा माडाच्या मुळात धुवून आला. तोपर्यंत नवऱ्या मुलग्याक आग्रह केला, बाबा तिया दोन खा तिया दोन खा. त्यांनी खाले आणि त्यांनी मिरच्यो खातूक त्यांनी पाटार बसायचं ना आम्ही रांगोळी घालूक नाही, मग चारही वाटेन रांगोळी आपण मारल्या. म्हटलं ह्याका उठला त्याका माडाच्या मुळात व्हरा, ह्याका धुवून काढा. तो धूप खोयलो उठलो तो बाहेर झालो, तो गेलो तो गेलो पळालो तो परत पाठी इलोच नाही. ऐकलं तो एक बाहेर झालो. म्हटलं आता घो हाडतलो कोण, वय वाढत ना, दुसरो हाडल्यान दुसरो हाडल्यान तो बरो होतो, पण कपाळ काय नाही सगळा गुळगुळीत, केसही नाही कपाळ. पण पोरा आताची पोरा टकलो घो बघल्यान काय माका नको माका नको कित्या नको. खरंच सांगते तुमका टकलोच घो करूचो हा. कित्या टकलो जर घो केला तर घरात आपण म्हणून लक्ष्मी येते, हाडूक जावची गरज नाही. दुसरी गोष्ट काय, कपाळ केस नसलो घो उपयोगाक येतलो. कसो आता बघला तर पाणी कमी केव्हा काय, आता आपला पाऊस लागता पण मे पुढे गेलास का पाणी गावना नाही, पाणी गावला ना. आणि त्या टायमाक माका सांगा टकलो जो घो असलो तर न्हावूक गेलो ना तर घरात पाणी कमी लागतला, घसकर वतल्यान पाणी काय फसकर खाली येईल, येळ लागणार नाही. दुसरी गजाल काय, समजा हडे तर लगीन झाला काय पोरा जातात, पोरा झाली का आताची पोरा घसरगुंडेशिवाय राहून होत आहे माका घसरगुंडीवर घेऊन चल बाबा माका घसर, मग बाबाचीच घसरगुंडी घरात हा तर पोरांका बाहेर कित्या न्यायचा, बरा वाडियाभर त्याला वाटायचा, एका एका पोरा घरातल्या घरात बसत राहायचा, घरातल्या घरात घसरगुंडी. ऐकलं मग आता करतलं काय, म्हटलं ह्यो घो असला म्हटला करू तो, पण विचार केले तर मगे बघलं तर लगीन झालं आणि पाया पडा गेले लोका म्हणते काय गो तू पाळो कासो वाढलं.
मी मोडून घातले तोही नको. मग हे एक हाडल्यानी बा तिसरो तो हाडल्यान तो काय बाहेरसून दिसाक बरो, घराकडे गेले हांड्यार हांडे खुर्च्यार खुर्ची. लग्नाच्या दिवसाची जो तो आपापला घेऊन गेलो, घर मोकळा केला, घरात काय नाही. एकाच म्हणतात मोहित्याचो घोडा आणि फौजदाराचो राम राम. केळी देवळातली वाटता गावकार, ही घे ही घे ही घे, पण ती ठेव लोकांनी ठेवलेली, मोठेपण कोणाचा गावकरांनी दिले आणि गावकरात तसा या या जगाचा आडून ठेवून मोठेपणा दाखवले. बरं तरी पण जाऊ दे म्हटलं, आसान दे, घरात काय नसा, लगीन झाला काय संसार उभो करी. मग काय करतं, लगीन झाला काय संसार उभो, घराकडे गेले तर घराकडे काही एक नाही, पाटल्या दाराक सगळा उघडा होता, पुढल्या दाराक साधारण चेंबळो होतो, पाटला दार सगळा उघडा. म्हटला काय करतलो, वारो जर आता सो इलो तर भास्कर इलो तर सगळा पाक्या घेऊन जातलो वरच्या वर, आणि एक पण वासर होतो, मग हे करतालाच काय. म्हटलं तरी पण आसाने म्हटलं ह्याच गोवावर संसार करतले तरी संसार कसलो कर्माचो करतलो. लग्नाचे चार दिवस पाठी पडले, नागपंचमीच्या आधी घरात नागोबा इलो. म्हणजे एका सोरो खावची सोय, रोज आपलो सोरो खाय आणि माका मारी. आणखी जे मामी आपला मार खाले किती, एखादा पोर जावं लगीन झाल्या पायी पोर नाही झाला ना तर सकाळी उठान काही फिरायला नको, ह्याच्या बाबा वांदोटा गेला आडी ना म्हणून माझं काम जाऊ ना असं लोक म्हणतात. म्हणून बाईक एखादा पोर जावं ह्या मी मी आपला ह्या वर्षी पाळणा घालात, पुढच्या वर्षी घालात, खंय घालतला पाळणा, ह्यांनी सोरो खाल्यान काय ह्याची टकली खाली वरच नाही. एका सकाळी सांगायचा लागा बाबा उठ वर उठ वर, उठलो तर उठलो, कामाक गेलो तर गेलो, ना तर टकली जाऊन मेलो थंयच मेलो, अशी परिस्थिती झाली ना. शेवटी ह्याची टकली वर ना, पोरा कसली कर्माची जातली, पोरही जाऊ नाही. आणि मग हे करतलं का आता, म्हटलं आता कसं तरी जीव काढूक होयो, आता ह्या गरीब घराण्यात माझं जन्म झालो. मनात म्हटला एक दिवस काय झाला, एक दिवशी हो झोपलो, ते ह्याका कसले रोग होते ते माका काय माहिती नाही, ह्याका डोळ्याची झोप होती, असे डोळे उघडे टाकल्यान का असं झोपायचो. मी आपलं गेले हो उठावो उठावो, ह्याका हले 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 ते हो उठाक तयार ना. माका वाटलं मेलो काय, काय आरड दिले मारून, आरड मारतो शेजारी सगळे इले कोयते कुऱ्हाडी घेऊन उचललेली तिरडी बांधलेली आणि घेऊन गेले, तरी पण हो काय उठाकत नाही. चारही वाटेत सरणार ठेवून चुडी पेटवून जसे लायलेली तसे एका धग गावलो तो जागो झालो, माका बाहेर काढा माका बाहेर काढा, म्हटलं मुळीच काढू नको, दांड्यान भुजूळ टाकला खेळल्यान माका ह्याना. आणि शेवटी तर तसं त्याका जाळल्यानी जितो ऐकलं आणि थंयसून मी बाहेर झालोय. आता आपल्या जगाची मोलमजुरी करतोय, गरीब घराण्यात मोलमजुरी करून करूनही भागणार नाही. मग आता चोरी करून सुरुवात केली. चोरी म्हणजे पोटासाठी, भूक लागली, घरात काय अन्न नाही, आता करतलं काय, काहीतरी खाऊ तर व्हाया म्हणा. आता चोरी करून सुरुवात केली, आता चोरी करतलं आणि काहीतरी पोटासाठी.
या बघा उमेश धुरी ऐकला, यांना हे बिचाऱ्यान दिले आणि देवा त्याका धंदा दिया दी, म्हातारेक पान सुपारेक दिले आणि त्याका भरपूर उदंड आयुष्य दी आणि त्याचं आपलं उत्कर्ष जाऊन दे रे बाबा. आणि याच्यासून बराबर वाटवार रे माझ्या बाबा. ऐकलं, हे तो संयुक्त दशरा उतारातर्फे तो स्वीकार करतोय. ऐकलं, तसेच ह्या बघा उमेश घोगळे यांनी पण शंभर रुपये दिलेले असं ऐकला. आणि आमचे सत्यवान राणे यांनी पण दिले आणि देवा त्यांका पण भरपूर आयुष्य दी, त्यांचा बरा कर, त्यांका बरकत दी. आता काय करतलं, काहीतरी खाऊन तर गावात.